मित्रांनो नमस्कार. दिनांक 23 ऑगस्ट 2025ला संकटमोचन हनुमान मंदिर शास्त्रीनगर आरमोरीच्या वतीने भव्य तान्हा पोळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये बालगोपाल आपले नंदी सजावटीसह वेशभूषेसह यामध्ये सहभागी झाले होते. मित्रांनो, बैलपोळ्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे तान्हा पोळा उत्सव. हा दिवस लहानग्या मुलामुलींसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि सांस्कृतिक परंपरेचा असतो. या उत्सवात लहान मुले मुली विविध आकर्षक वेशभूषा करतात. कोणी शेतकरी बनते, कोणी संत बनतात, कोणी योद्धा, तर कोणी सामाजिक थोर नेते, तर कोणी पोलीस. यांच्या वेशभूषेतील केवळ परंपरेचे दर्शन घडत नाही, तर सामाजिक जनजागृतीचे सुंदर संदेशही दिले जातात. या सगळ्या तयारीत पालकांचाही मोठी भूमिका असते. आईवडील मुलांना वेशभूषा करण्यात, नंदीबैल सजवण्यात उत्साहाने सहभागी होतात. त्यामुळे हा उत्सव खऱ्या अर्थाने घराघरात सोहळा ठरतो.
विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी बालगोपालांना जे आमच्या मंडळातर्फे गिफ्ट आणलेलं आहे ते आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरित करावं. एक
यावेळी सर्व सहभागी बालगोपालांना मंडळातर्फे भेटवस्तू देण्यात आली. हां.
बहुत झाल्या झडत्या, चला करा आता आरती. कापराची ज्योत लावून करा कर्पुरारती. भोलेनाथा सगळा करा पार्वतीचे स्मरण. उशीर नका लावू, तोडा आता पोळ्याचा तोरण. बोला एक नमन गौरा पार्वती हर बोला.
हर हर महादेव.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून अखंड वाहे जुळजुळा. जय देव.
मित्रांनो, अशा प्रकारे संकटमोचन हनुमान मंदिर देवस्थान शास्त्रीनगर आरमोरीच्या वतीने भव्य तान्हा पोळा साजरा करण्यात आला आणि या यशस्वीतेसाठी मंडळातील सर्व सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. धन्यवाद. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.